मोकाट जनावरांनी चौपदरी हायवेवर ठिय्या मांडला आहे. त्यामुळे वाहनधारकासह नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो आहे. मारेगाव शहरातून जाणारा यवतमाळ वणी चौपदरी हायवेवर गेल्या अनेक महिन्यांपासून मोकाट जनावरे बिनधास्त ठिय्या मांडून बसत असल्यामुळे अपघाताची दाट शक्यता निर्माण झाली आहे. जनावरांचे बंदोबस्त करण्यास नगरपंचायत प्रशासन अपयशी ठरत असल्यामुळे नगरपंचायत प्रशासनाने कोंडवाडा निर्माण करण्याची आवश्यकता झालेली आहे. चौपदरी हायवे सोबतच मोकाट जनावरे अनेक प्रभागात रात्रीच्या मोकळ्या जागेवर आश्रय घेत असल्याने लहान मुलांना जाता येता धोका निर्माण झाला असून नगरपंचायत समोर रात्रीच्या वेळी मोठ्या प्रमाणात मोकाट जनावरांचा मुक्काम असतो. अशा मोकाट जनावरांचे त्वरित बंदोबस्त करा अशी मागणी नागरिकांकडून वारंवार होत आहे.